नमस्ते फ्रेंड्स आज आपण मकर विशेष गूळ न वितळवता म्हणजेच कुठल्याही पद्धतीचा किंवा प्रकारचा पाक न बनवता मौसूद असे लाडू बनवणार आहोत हे लाडू पहा काय मस्त असे बनवून तयार झालेले आहेत अगदी जिभेवर ठेवताच हे लाडू विरघळतात आणि इतके मौसूद बनतात की अगदी लहान मुलांपासून ते वयस्कर व्यक्तीसुद्धा आरामशीर हे लाडू खाऊ शकतात रेसिपी अगदी साधी सोपी असणारे त्यामुळे तुम्हालाही नक्कीच आवडणार आहे म्हणूनच व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा चला तर मग फ्रेंड्स पटकन मिळणं घालवता रेसिपीला सुरुवात करूयात सर्वात आधी तर इथे मी तुम्हाला साहित्य काय आणि किती घेतलं आहे ते समजावून सांगते तर इथे मी सारख्याच वाटीने इथे साहित्य मोजलेलं आहे एका वाटीने आपल्याला तीळ घ्यायचे आहेत एका वाटीमध्ये शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि त्याच दोन वाट्या सेम इथे आपल्याला गुळ घ्यायचा सा आहे सारख्याच आकाराच्या इथे आपल्याला वाट्या वापरायच्या आहेत असं केल्यामुळे तुम्हालाही अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये इथे साहित्य घेता येईल चला तर साहित्य तर तयार आहे लगेचच पुढची तयारी करूयात साहित्य आपल्याला इथे भाजून घ्यायचं आहे त्यामुळे शक्यतो जाड तळाची कढई वापरायची आहे ज्या वाटीने आपण तिळ मोजले त्याच वाटीने सर्व साहित्य इथे वापरायचं आहे जसं की मी अगोदर सांगितलेलं आहे आता हे तिळ आपल्याला अगदी स्लो गॅसवरती सतत हलवत एकसारखे असे भाजून घ्यायचे आहेत खूप जास्त गडद रंगावरती किंवा डार्क रंगावरती भाजायचे नाहीत नाहीतर मग लाडू कडवट देखील होतात पाच ते सात मिनिटं फक्त आपल्याला हे तिळ जे आहे ते सतत हलवत असे भाजून घ्यायचे आहेत आणि लगेचच कढईमधून ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत थंड होण्याकरिता तीळ भाजून झाल्यानंतर खमंग आणि खरपूस असे आपल्याला शेंगदाणे देखील इथे भाजून घ्यायचे आहेत कारण शेंगदाणे जर का कच्चे राहिले किंवा जर का ते व्यवस्थित भाजले गेले नाही तर लाडू इथे कडवट देखील दे बनतील किंवा खवट असे लागू शकतात खराब देखील होऊ शकतात म्हणून शक्यतो शेंगदाणे आणि तिळ जे आहेत ते आपल्याला व्यवस्थित असे अगदी कमी गॅसवरती खरपूस आणि खमंग असे भाजून घ्यायचे आहेत तीळ आणि शेंगदाणे चांगल्या पद्धतीने आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर हे मिक्सरमध्ये आपल्याला फिरवून घ्यायचे हात लावता येतो इथपर्यंत हे कोमट गार झालेले आहेत असे हे शेंगदाणे आणि तीळ थंड झाल्यानंतर आपल्याला छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बारीकसर असे वाटून घ्यायचे आहेत कुठे जाड वगैरे ठेवायचे नाही शक्यतो बारीकसर आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहेत सुरुवातीला खूप जास्त बारीक नाही झाले तरी पण चालेल कारण यामध्ये आपण नंतर गुळ घालून हे पुन्हा मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेणार आहोत आता जितकं मावेल तितकं मिश्रण यामध्ये घालून घ्यायचं आहे शेंगदाणे आणि तिळाचं सेम पद्धतीने इथे मी सर्वच हे मिश्रण जे आहे ते मिक्सरमध्ये फिरवून घेते शेंगदाणे आणि तिळाचं इथे मस्त असं मिश्रण आपण मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेतलं सुरुवातीला दाखवल्याप्रमाणे दोन वाट्या इथे गुळ घालायचा आहे आता हा जो गुळ आहे तो या मिश्रणामध्ये या पद्धतीने मिक्स करून घ्यायचा कारण आपण हे सर्वच मिश्रण पुन्हा एकदा मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेणार आहोत एक वाटी तिळ आणि एक वाटी शेंगदाणे या दोन वाट्यांसाठी दोन वाटी गूळ अगदी परफेक्ट प्रमाण आहे त्यामुळे सांगितल्याप्रमाणे तुम्ही, साहित तुम्ही ही साहित्यांचं प्रमाण घ्यायचं आहे आता यामध्ये मस्त अशी वेलची पावडर घालायची आहे ज्यामुळे लाडूंना फ्लेवर खूप छान येईल तुम्हाला जर का आवडत असेल तर तुम्ही यामध्ये सुंठ पावडर किंवा जायफळही घातलं तरी पण चालणार आहे आता गुळ आणि हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे एकसारखं करून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये मावेल तितकं हे मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि बारीक सद्याची आपल्याला इथे पावडर बनवून घ्यायची आहे अशा पद्धतीमुळे काय होतं ना की गुळ जो आहे तो पटकन या मिश्रणामध्ये मिसळलाही जातो एकसारखा कुठेच जास्त कमी असा राहत नाही आणि मस्त याचा जो बाइंडिंग आहे ते खूप छान येतं एकच संध होतं हे मिश्रणाने पटकन असे लाडू देखील वळले जातात तुपाची वगैरे अजिबात आवश्यकता नाही आहे मिक्सरमधून फिरवून घेतल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकताय की मस्त असं हे लाडूचं मिश्रण आपलं म्हणून तयार झालेलं आहे बाइंडिंग तर पहा काय मस्त अशीच आलेली आहे ना यामध्ये आपण तूप घातलं ना कुठल्या पद्धतीचा गोळ वितळवून घेतला अगदी झटपट आणि फटाफट हे लाडू बनवून तयार होतात खूप जास्त ताकद न लावता अगदी सहज हे लाडू वळले देखील आहे तुम्ही बघू शकताय हातांवरती या पद्धतीने या लाडूला छान असा गोलाकार देऊन घ्यायचा आहे आणि मस्त असे गोलगरगरीत लाडू इथे आपले बनवून तयार झालेले आहेत त्याला तर सेम पद्धतीने इथे मी सर्वच लाडू बनवून घेते अगदी जिब्यावर ठेवताच विरघळणारे मऊ पेढ्यासारखे हे लाडू बनवून तयार होतात बऱ्याच माझ्या मैत्रिणींना लाडू करायचं म्हटलं की पाक बनवण्याचं टेन्शन हे येतच असतं त्यामुळेच ना सणासुदीला या पद्धतीने अगदी झटपट तुम्ही काहीच वेळामध्ये हे लाडू बनवू शकतात कोणत्याही प्रकारचा पाक न बनवता अगदी मस्त गोल गरगळत असे हे लाडू बनवून तयार झालेले आहेत तुम्हाला जर काही साधी सरळ सोपी रेसिपी आवडली असेल तर या पद्धतीने या मकर संक्रांतीला तुम्ही देखील लाडू नक्कीच बनवा रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा त्याचबरोबर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त रेसिपी शेअर नक्की करा चला तर मग फ्रेंड्स पुन्हा भेटूयाच अशा छान छान आणि सोप्या रेसिपीसोबत तोपर्यंत ऑलवेज कीप स्माइलिंग अँड कीप कुकिंग बाय बाय फ्रेंड्स